नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मातोरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या गावात मराठा आणि ओबीसी यांच्यात राडा झाला. डीजे वाजवण्यावरून दोन्ही गटात एकमेकांना दगडफेक केल्याने अनेकांची डोके फुटली आणि वाहनांचेही नुकसान झाले आहे. ही घटना गुरुवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. रात्री साडेदहा वाजेपर्यंत गावात तणावपूर्ण शांतता होती. पोलिसांची कुमक गावात पोहोचली होती. सर्वांना शांतता ठेवण्याचे आवाहन केले जात होते. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी, जिल्हा जालना येथे जरी उपोषण केले असले तरी त्यांचे मूळ गाव हे शिरूर तालुक्यातील मातोरी आहे. वडीगोद्री येथे उपोषणात बसलेले लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे गोपीनाथ गडावरून पळशिंगी मार्गे भगवानगडावर जाणार होते. त्यांचे स्वागत करण्यास त्यांना भगवानगडाकडे नेण्यासाठी मातोरीचे परिसरातील मुळेगाव, मारगाव, तिंतरवणी आदी गावातील ओबीसी बांधव हे डीजे लावून पळशिंगीकडे निघाले होते. मातोरीत आल्यानंतर डीजेवर काही गाणे वाजले. यावर मातोरीत काही लोकांनी डीजे बंद करा, गाणे वाजवू नका असे आवाहन सांगितले. हे बोलत असतानाच त्यांच्यात शाब्दिक वाद झाला. त्यानंतर याचे रूपांतर दगडफेकमध्ये झाले. यामध्ये दोन्ही गटाचे लोक जखमी झाली असून गाणे वाजवलेला डीजे आणि काही दुचाकी तोडफोड करण्यात आली आहे. ही घटना समाजात चकलांबा, शिरूर, गेवराई पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना मातोरी गावात धाव घेतली. तसेच दंगल नियंत्रित पथक व इतर विशेष पथकेही गावात दाखल झाले होते. दोन गटात वाद झाल्याचे समजताच गावात दगडफेकीत काही नुकसान झाले आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, अशी माहिती चकलंबा सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे यांनी दिली. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. पोलिसांचा बंदोबस्त देखील आहे. सर्वांना शांततेचे आवाहन केले जात आहे, अशी माहिती मातोरीचे सरपंच देवीदास शिंदे यांनी दिली.
Indian Times News.